तुझ्या तुझ्या सुखासाठी. आभाळात चांदो मामा, भुईवर महामामा. आम्हा घरी आमचा मामा, आम्हा घरी आमचा मामा जेव्हा जेव्हा येतो, आम्हा भावंडाचा गाव मग आनंदून जातो. त्यांच्या वास्तव्याने घर कसे सुगंधून जाते, आनंदाच्या दरवळाची साक्ष क्षणोक्षणी येते. दुखामध्ये उभा राहतो, सावरण्याचे बळ देतो. लढा लळा त्याचा आम्हावरी काहीतरी घेऊन येतो. मित्र आन परिवारासाठी, मित्र आन परिवारासाठी, सखे आन जनासाठी. मित्र आन परिवारासाठी, सखे आन जनासाठी. धर्म त्याच्या चंदनाचा, धर्म त्याचा चंदनाचा, झिजणे इतरासाठी. महामामा आज कपाळीचा गंध झाला, महामामा आज कपाळीचा गंध झाला. चंदनाचे गुण त्याचे आज चंदन झाला, आज चंदन. धन्यवाद व्यासपीठ, धन्यवाद.